नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहे A C circuit. It's an thirteen number topic from our twelfth physics. आणि या टॉपिक मधला इम्पॉर्टंट पॉइंट्स आणि बोर्डच्या एक्झामच्या दृष्टिकोनातून आपल्याला कोणते पॉइंट कसे करायचे आहेत, कोणत्या प्रश्नांची तयारी करायची आहे, यावर आपण अ, सर्व डिस्कशन या लेक्चरमध्ये आपण करणार आहे. तर चला तर स्टार्ट करूया की एसी सर्किट इम्पॉर्टंट पॉइंट्स. तर एसी सर्किट हा थर्टीन नंबर टॉपिक आहे आणि थर्टीन नंबर टॉपिक असून याचं जे वेटेज आहे, it's an thirteen number topic and the weightage of topic is four oblique six marks, four oblique six marks. हा टॉपिक आपल्याला सहा मार्क्ससाठी आहे, म्हणजे आपण या टॉपिक वरती मार्क्स हे सहा मार्क्स मिळवू शकतो. तर या टॉपिकमध्ये इम्पॉर्टन्स काय आहे आणि आपण कसं लक्षात ठेवायचे याच्यावरती आपण आता डिस्कशन करणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकचे मी टोटल चार पार्ट किंवा तीन पार्टमध्ये हा तुम्हाला टॉपिक कसा लक्षात ठेवायचा याच्याबद्दल सांगत आहे. तर आपण या टॉपिकमध्ये तीन पार्ट इम्पॉर्टंट आपण लक्षात ठेवूया. तर ते तीन पार्ट कोणते? तर त्यातला पहिला जो पार्ट आहे तो आहे त्याचा application, applications of A C circuit, application of A C circuit. That's the first part. हा पहिला पार्ट असेल जो आपण लक्षात ठेवणार आहे. That's nothing but what, it's first part, application of A C circuit. विद्यार्थी मित्रांनो, याच्यामध्ये टोटल चार ऍप्लिकेशन्स आहेत, ज्याच्यामध्ये पहिलं जे ऍप्लिकेशन येतं A C circuit with resistor, A C circuit with resistor. That's first application, A C circuit with resistor. You can also say that what, it's an A C circuit. Hey A C circuit आहे किंवा A C circuit with resistor आहे. टोटल चार आहेत, त्यापैकी हे पहिलं पहिला पॉइंट असेल ऍप्लिकेशनचा. दुसरा आहे A C circuit, A C circuit with inductor, with inductor. तिसरा पार्ट आहे एसी सर्किट विथ कपॅसिटर आणि लास्ट बट not least चौथं जे आहे A C circuit with L C R, A C circuit with L C R. असे टोटल चार पॉइंट्स आहेत.
तर हे पहिला पार्ट तुम्ही या चार पॉइंट्स बद्दल लक्षात ठेवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पार्ट वरती आपल्याला तीन मार्क्ससाठी क्वेश्चन असतो, मे बी चार मार्क्ससाठी पण येऊ शकतो, त्यामुळे हा इम्पॉर्टंट पार्ट आहे. I hope so की हा पार्ट तीन किंवा चार मार्क्ससाठी आहे, त्यामुळे हा पार्ट आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर पहिल्या पार्टमध्ये आपल्याला ऍप्लिकेशन्स ऑफ A C Circuit लक्षात ठेवायचे आहेत, जी टोटल एक, दोन, तीन, चार ऍप्लिकेशन्स आहेत. एक पॉइंट तुम्हाला सांगतो की या चार ऍप्लिकेशन मध्ये मिनिमम काय पॉइंट्स आले पाहिजेत, असे टोटल सहा पॉइंट्स तुम्हाला प्रत्येकामध्ये सहा ते सात पॉइंट्स तुम्हाला याच्यामध्ये सांगायचे आहेत आणि ते सांगायचे आहेत, इन शॉर्ट मध्ये सांगायचे आहे. आता ते सहा पॉइंट्स कुठले बघा, की प्रत्येक कुठलंही जर आपण ऍप्लिकेशन घेतलं तर त्या ऍप्लिकेशन मध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट पॉइंट्स कोणते सांगायचे आहेत पहा. तर फर्स्ट पॉइंट तुम्हाला डायग्रामशी रिलेटेड सांगायचा आहे. फर्स्ट पॉइंट तुम्हाला कशाशी रिलेटेड सांगायचा आहे? डायग्रामशी रिलेटेड सांगायचं आहे. म्हणजे A C Circuit with resistor, त्याची जी डायग्राम आहे त्याच्याबद्दल तुम्हाला पॉइंट्स लिहायचा आहे. दुसरा पॉइंट हा E M F applied to circuit, applied to circuit म्हणजे एसी सर्किटला आपण ई एम एफ अप्लाइड केलेला जो फॉर्म्युला आहे E is equal to E naught sine omega T, हा फॉर्म्युला तुम्हाला तिथं मेन्शन करायचा आहे. म्हणजे keep it mind, the second point is related to the what? Applied E M F. First point related to the diagram, second point related to the applied E M F. Third point मध्ये तुम्हाला त्या सर्किट मधून जो करंट जातो, the current flowing through A C circuit, or we can say that the current flowing through resistor, resistor असेल रेजिस्टरला, इंडक्टर असेल इंडक्टरला, करंट कॅपॅसिटर असेल कॅपॅसिटर किंवा एलसीआर यांच्यामधून जाणारा जो करंट आहे याच्याबद्दल आपल्याला सांगायचं आहे. Means current through circuit, current through circuit, circuit मधून जाणारा जो करंट आहे त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आपल्याला तिसऱ्या पॉइंट्समध्ये लिहायची आहे. फोर्थ पॉइंट, फोर्थ पॉइंट मध्ये जो ई एम एफ आहे सर्किटला अप्लाइड केलेला ई एम एफ अँड सर्किटला अप्लाइड के सर्किट मधून जाणारा जो करंट आहे या दोघांमधला फेज डिफरन्स सांगायचा आपल्याला. So fourth point related to the what? Phase difference, phase difference, phase difference between कुणामधला तर current and E M F, E and I. Me short मध्ये मेन्शन करतो, E stands for E M F आहे and I stands for current आहे.
फिफ्थ पॉइंट मध्ये आपल्याला मोस्ट इम्पॉर्टंट पार्ट येतो, तो म्हणजे either inductor, capacitor, L C R किंवा रेजिस्टर असेल तर त्यांच्याशी रिलेटेड आपल्याला चौथ्या पॉईंटमध्ये काय सांगायचं आहे, त्या सर्किट मधून जाणारा जो करंट आहे त्याला अपोज करणारी जी क्वांटिटी असते that's called as a resistance. In case of resistor आपण तिथं रेजिस्टन्स बोलतो, इंडक्टरच्या बाबतीत तिथं इंडक्टिव्ह रिॲक्टन्स बोललं जातं, कपॅसिटरच्या बाबतीत कपॅसिटिव्ह रिॲक्टन्स बोललं जातं अँड एल सी आरच्या बाबतीमध्ये इम्पिडन्स बोललं जातं. So inductive reactance, capacitive reactance and impedance, तर ह्या तिन्ही डेफिनेशन्स आपल्याला खूप इम्पॉर्टंट आहेत. काही वेळेस तुम्हाला या तीन डेफिनेशन देखील विचारल्या जाऊ शकतात फॉर थ्री मार्क्ससाठी. Each definition carry one marks. So या तीन डेफिनेशन पण इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळे जेव्हा पण तुम्ही यांचं प्रिपरेशन करत असाल, हा जो पाचवा पॉइंट आहे तो इम्पॉर्टंट पॉइंट आहे, because of separate देखील तुम्हाला याच्यावरती क्वेश्चन विचारला जातो. So resistance of circuit, resistance of circuit म्हणजे तुम्हाला रेजिस्टन्स ऑफ the circuit बद्दल सांगायचं आहे पाचव्या पॉइंट्समध्ये. And that's important point, keep it mind. Inductive reactance, capacitive reactance and impedance, आपण त्यांचे फॉर्म्युले वगैरे पुढे जाऊन आपण पाहणार आहे. सहावा पॉइंट, सिक्स नंबर पॉइंट, तुम्हाला फॅसर डायग्राम लक्षात ठेवायचा आहे. फॅसर डायग्राम जी टेक्स्ट बुक मध्ये आपल्याला दिलेलं आहे ते आपल्याला डायग्राम ड्रॉ करायचा आहे. In case of resistor, inductor, capacitor or L C R. And the last point, seven number point मध्ये आपल्याला आलं पाहिजे waveform diagram. Waveform diagram. So waveform diagram असे टोटल तुम्हाला सेव्हन पॉइंट्स मेन्शन करायचे आहेत या चार क्वेश्चन्ससाठी. I hope so. पहिला पार्ट आणि पहिल्या पार्टमध्ये इम्पॉर्टन्स काय आहे, कोणते पॉइंट्स आहेत आणि तुम्हाला कसं लक्षात ठेवायचं आहे, नेमकं की पॉइंट्स यांना आपण की पॉइंट्स म्हणून म्हणून देखील शकतो आणि हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. याच्यावरून सेंटेन्स तुम्हाला लक्षात ठेवून हे टोटल चार ऍप्लिकेशन्स प्रॉपर वेने तुम्हाला तयार करायची आहे. सो हा पार्ट झाला. नेक्स्ट पार्टमध्ये आपण लक्षात ठेवणार आहे, म्हणजे पार्ट सेकंड आपण बोलूया. पार्ट सेकंडमध्ये आपण काय लक्षात ठेवणार आहे तर power in A C circuit, power in A C circuit, power in A C circuit असा पार्ट आपण लक्षात ठेवणार आहे. Power in A C circuit, that's a second part. याच्यामध्ये देखील विद्यार्थी मित्रांनो चार पॉइंट्स आहेत, चार डेरिव्हेशन्स आहेत पॉवर इन एसी सर्किट. हे देखील आपल्याला तीन किंवा दोन मार्क्ससाठी आपल्याला विचारलं जाऊ शकतं ऑर मे बी फोर मार्क्ससाठी पण विचारलं जाऊ शकतं. त्याच्याबद्दल तुम्हाला मी सांगणार आहे कोणते पॉइंट्स करायचे कोणते नाही ते. तर पहिला आहे power in A C circuit with resistor, Power in A C circuit with resistor हा पॉइंट करायचा आहे, power in A C circuit with resistor. Second point आहे power in A C circuit with inductor. Third आहे तो power in A C circuit with capacitor. तिसरा कोणता आहे? Power in A C circuit with capacitor. And fourth one is power in A C circuit with L C R. Same जसे ऍप्लिकेशन आहे त्याचप्रमाणे तुम्हाला power in A C circuit with inductor, resistor, capacitor and L C R असे चार काय येणार आहेत, कन्सेप्ट येणार आहेत. तर हे देखील इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय काय नाही ते पुढे जाऊन मी सांगणारच आहे तुम्हाला, तरी पण हे दुसरा पार्ट आहे पॉवर इन एसी सर्किट. आणि आपण जो तिसरा पार्ट आहे, तिसरा पार्ट मध्ये आपण काय लक्षात ठेवायचं आहे बघा, पार्ट थ्री मध्ये, पार्ट थ्री मध्ये रेझोनंट सर्किट किंवा रेझोनन्स सर्किट्स आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. रेझोनन्स सर्किट्स ज्याच्यामध्ये दोन रेझोनन्स सर्किट आहे. एक आहे the first one आहे, ते फर्स्ट वन जे आहे आपल्याला जे फर्स्ट वन येणार आहे ते आहे सेरीज रेझोनन्स सर्किट. पहिलं जे येईल ते सेरीज रेझोनन्स सर्किट, दुसरं जे आहे ते parallel resonance circuit, parallel resonance circuit. तर हे दोन पॉइंट येतात तिसऱ्या पार्टमध्ये, म्हणजे पहिला part applications of A C circuit, दुसरा part power in A C circuit and third part आपण लक्षात ठेवणार आहे या टॉपिक मधला resonance circuit and fourth part L C oscillation असा एक पार्ट आहे, तो एक लक्षात ठेवा, L C oscillation fourth part मध्ये एल सी ऑसिलेशन. तर असे टोटल इम्पॉर्टंट आपण या पार्टचं क्लासिफिकेशन हे चार पार्ट मध्ये करतोय. पहिला पार्ट ऍप्लिकेशन, दुसरा part power in A C circuit, तिसरा पार्ट आपण रेझोनन्स सर्किट करतोय आणि चौथा पार्ट मध्ये एल सी ऑसिलेशन. पण पहिले इम्पॉर्टंट आहे, म्हणजे टोटल दहा कन्सेप्ट या टॉपिक मध्ये येतात. आपल्याला जर इम्पॉर्टंट फॉर्म्युलांचा विचार करायचा असेल तर या टॉपिक मध्ये येणारे इम्पॉर्टंट फॉर्म्युले, तर आपण इथं बघणार आहे इम्पॉर्टंट फॉर्म्युले Important formulae. Uh, the first important formula from this topic is what? By Ohm's law, keep it in mind, by Ohm's law, resistance is equal to E upon I. Keep it in mind. That's first formula. Second formula, E M F applied to the circuit, E is equal to E naught sin omega t, or maybe current formula I is equal to I naught sin omega t. हा फॉर्म्युला आहे. थर्ड वन जो फॉर्म्युला आहे, थर्ड वन आपल्याला फॉर्म्युला जो लक्षात ठेवायचा आहे तो थर्ड वन आहे इंडक्टिव्ह रिॲक्टन्स. इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती भरपूर एक्झाम्पल येतात. Inductive reactance, inductive reactance that represented by symbol X L, X L ने रिप्रेझेंट केलं जातं. And formula nothing but what? Omega L. या ठिकाणी तुम्ही ओमेगाचा फॉर्म्युला टू पाय एफ फ्रिक्वेन्सी मध्ये वापरू शकता. हा रेजिस्टन्स आहे, त्यामुळे याचं जे युनिट येतं, या इंडक्टिव्ह रिॲक्टन्सचं जे युनिट येतं ते ओहम आहे, हे पण लक्षात ठेवा. That's a third formula, important formula आहे inductive reactance. Fourth one formula जो आहे तो आहे कपॅसिटिव्ह रिॲक्टन्स. कपॅसिटिव्ह रिॲक्टन्स याचं पण युनिट, याचं पण युनिट ओहमच येतं. कपॅसिटिव्ह रिॲक्टन्स याचा फॉर्म्युला आहे X C. X C is equal to one upon omega C. C stands for capacitor. हा पण फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे. So first, second, third, fourth formula झाला. हे तीन फॉर्म्युला आहेत. नेक्स्ट फॉर्म्युला जो आहे तो आहे इम्पिडन्स. इम्पिडन्स इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे, that represented by symbol Z. Z ने रिप्रेझेंट केला जातो. हा एल सी आर शी रिलेटेड पॉइंट येतो. झेड is equal to येतं under root R square plus X L minus X C bracket square. हा पण इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. त्याचबरोबर सिक्स नंबर फॉर्म्युला जो लक्षात ठेवायचा आहे तो म्हणजे average power in A C circuit with L C R. Average power in A C circuit with L C R असा आहे. Average power in A C circuit with L C R हा पॉइंट लक्षात ठेवायचा आहे. आणि याच्यामध्ये ऍव्हरेज पॉवरचा फॉर्म्युला आहे P A V is equal to E R M S, E R M S root mean square value of E M F multiplied by I R M S multiplied by cos phi. या ठिकाणी येणारा जो कॉस फाय आहे, cos phi is equal to R upon Z आपण घेऊ शकतो. Cos phi is a power factor, power factor. आणि याच ठिकाणी आणखी एक फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे आहे phase angle. Phase angle tan phi. Phase angle, phase अँगलचा formula आहे तो म्हणजे tan phi is equal to X L minus X C upon R. So this is nothing but what? Power factor. हा फेज अँगलचा फॉर्म्युला आहे टॅन फाय आणि हा ॲव्हरेज पॉवरचा फॉर्म्युला आपल्याला येतो. सो पॉवर इन एसी सर्किटशी रिलेटेड हे तीन फॉर्म्युले इम्पॉर्टंट आहे. याच्याशी रिलेटेड बऱ्याच वेळा न्यूमरिकल्स विचारतात, त्यामुळे तुम्हाला याचं प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे की practice on it. And the last but not least जो सेव्हन नंबरचा फॉर्म्युला आहे तो आहे resonance circuit. Means resonance सर्किटशी related resonance frequency. We can take resonance frequency. Resonance frequency आपण एफ आर ने दाखवलं जातं. F R is equal to one upon two pi under root one upon L C. So हा पण फॉर्म्युला इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती पण न्यूमरिकल स्ट्रेट फॉरवर्ड विचारले जातात. सो एसी सर्किटमध्ये हे टोटल सात इम्पॉर्टंट फॉर्म्युले आहेत, पण आणखी एक फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे, तो म्हणजे रेजिस्टन्स साठी जर विचारला जातो, जो आपण याच्या अगोदरच्या फॉर्म्युलामध्ये बघितलेला आहे इथं, की हाच फॉर्म्युला तुम्ही X L is equal to लिहू शकता, E R M S upon I R M S लिहू शकता, किंवा झेड साठी पण घेऊ शकता, Z is equal to E R M S upon I R M S घेऊ शकता, किंवा E naught upon I naught असं देखील लिहू शकता. आणि या ठिकाणी येणारा E R M S, E R M S is equal to E naught upon under root two असतो. आणि I R M S जो आहे, आपण खाली लिहूया इकडं, I R M S, I R M S is equal to I naught upon under root two असतो. शिवाय विद्यार्थी मित्रांनो, इथं परत एकदा लक्षात ठेवा, जी व्हॅल्यू आहे one upon under root two ची व्हॅल्यू आहे zero point seven zero seven and only under root two ची व्हॅल्यू घ्यायची असेल one point four one four. Keep it mind, value लक्षात ठेवा, किंवा आपण याला लॉग टेबल दिलेला असतो, लॉग टेबलच्या सहाय्याने आपण ती व्हॅल्यू लिहू शकतो. तर हे इम्पॉर्टंट फॉर्म्युलेज आहेत.
आता आपण बघणार आहे विद्यार्थी मित्रांनो की दोन हजार चोवीस आणि पंचवीस मध्ये तुम्हाला जे प्रश्न आलेले, तर आतापर्यंत आपण दोन हजार चोवीस आणि पंचवीसचा जर विचार केला तर त्याच्यामध्ये फक्त हा एक जो आहे कुठला L C R she related, means power in A C circuit with L C R, त्याचं जे एक्सप्लेनेशन आहे याच्यावरती क्वेश्चन्स तुम्हाला दोन हजार पंचवीस मध्ये विचारलेला आहे, चार मार्क्ससाठी विचारलेला आहे. त्याचं एक्सप्रेशन, डायग्राम वगैरे जे काय पॉइंट्स आहेत त्याचं सगळं एक्सप्लेनेशन तुम्हाला विचारलेलं आहे. शिवाय याच्या अगोदर जो आहे A C circuit with L C R याच्यावरती देखील तुम्हाला क्वेश्चन्स विचारलेला आहे. आणि त्याचबरोबर A C circuit with L C R आणि जे न्यूमरिकल्स आपण बघितलेले, कारण या टॉपिकमध्ये सेक्शन बी दोन मार्क्ससाठी प्रश्न असतो आणि सेक्शन डी मध्ये चार, असे टोटल सहा मार्क्ससाठी हा टॉपिक डिवाइड केलेला आहे. म्हणजे चोवीस आणि पंचवीस मध्ये जे प्रश्न विचारलेले तर ते कसे विचारलेले बघा, चोवीस आणि पंचवीस मध्ये म्हणजे एक तर तो सेक्शन बी मध्ये दोन मार्क्ससाठी एक क्वेश्चन विचारतात आणि तो आयदर काय असतो, प्रॉब्लेमशी रिलेटेड आहे. आणि section D section D section D मध्ये दोन प्रकारे प्रश्न विचारले जातात, फोर मार्क्ससाठी असतात. एक तर दोन मार्क्सचा प्रॉब्लेम आणि दोन मार्क्सची थिअरी, म्हणजे two marks problem and two marks theory असं विचारलेलं आहे. आपण असं लिहू शकतो प्लस टू मार्क्स थिअरी किंवा डायरेक्ट फोर मार्क्स साठी थिअरीचा प्रश्न दिलेला आहे आपल्याला कधी दोन हजार चोवीस आणि पंचवीस, म्हणजे इयर आपण सांगतोय कुठला आपण विचार करतोय दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस. कोणते प्रश्न विचारले ते मी इथं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा A.C. Circuit आपल्याला कमी वेळात जास्त मिळवून देणारा टॉपिक आहे आणि तुम्हाला आता प्रिपरेशन जे करायचं आहे ते कोणत्या पॉइंट्स वरती करायचं आहे बघा. शक्यतो करून जे न्यूमरिकल्स येतात तर ॲव्हरेज पॉवर हा फॉर्म्युला आहे, टोटल सातच फॉर्म्युला आहेत, सातच फॉर्म्युलावर तुम्हाला प्रिपरेशन करायचं आहे. दोन किंवा तीन मार्क्ससाठी हमखास या टॉपिक मधला न्यूमरिकल्स येऊ शकतो यावर्षी आणि दोन मार्क्ससाठी थेअरी असं येऊ शकतं. एमसीक्यू वगैरे नाही, पण थेअरी आणि न्यूमरिकल्स, न्यूमरिकल जास्तीत जास्त तीनच मार्क्स असतं, त्यामुळं यावर्षी दाट शक्यता आहे की तीन मार्क्स न्यूमरिकल्स येण्याची, तर त्याचं प्रिपरेशन करा. हे फॉर्म्युला आहेत इंडक्टिव्ह. आणि महत्वाचं बघा, रेझोनंट सर्किट, पॅरलल आणि सिरीज यांच्यावरती क्वेश्चन्स आलेले नाही. सो हे दोन पार्ट इम्पॉर्टंट आहेत, यांचे करा. हे I am P म्हणतोय आपण याला, very important or very इम्पॉर्टंट आपण क्वेश्चन्स यांना सांगूया. शिवाय तुम्हाला हा एल सी आर शी रिलेटेड विचारलाय, पण पॉवर मध्ये जर विचारला तर पॉवर मध्ये मला जास्तीत जास्त वाटतंय की एसी सर्किटमध्ये power in A C circuit with resistor हा क्वेश्चन विचारला जाईल. याला I am P करून ठेवा, that's a most important. हे दोन्ही क्वेश्चन सेम आहेत. इंडक्टर कॅपॅसिटर यांची ऍव्हरेज पॉवर काय येते? झिरो येत असते. त्यानंतर जो नेक्स्ट आहे, इथं बघा, हे तीन क्वेश्चन्स इम्पॉर्टंट आहेत. इथं तीन क्वेश्चन्स हे इम्पॉर्टंट आहेत, कारण एलसीआर वरती बघा, एक वर्षी एलसीआर चा हा प्रश्न विचारलेला आहे, एक वर एका वर्षी एलसीआर चा पॉवरशी रिलेटेड विचारलेला आहे. म्हणजे कोणताही क्वेश्चन रिपीट झालेला नाही दोन वर्षामध्ये, म्हणजे तिसऱ्या वर्षी रिपीट होणार नाही. आपल्याला या तीन क्वेश्चन्स वरती फोकस ठेवायचा आहे. हे यांना आपण व्ही I am P म्हणूया. Power in sorry A C circuit with resistor, A C circuit with capacitor, A C circuit with inductor. हे जे तीन क्वेश्चन्स आहेत, या तीन क्वेश्चनचं देखील तुम्ही प्रिपरेशन चांगलं करून ठेवा. I hope so आजच्या लेक्चर्सला मी जो तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली about A C circuit, A C circuit मध्ये काय इम्पॉर्टंट आहे, किती पार्टमध्ये टॉपिक लक्षात ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये काय लिहायचं आहे, तर ते तुम्ही करा. परत एकदा बघा विद्यार्थी मित्रांनो, या टॉपिकला चार फोर ऑब्लिक सिक्स मार्क्स आहेत आणि आपल्याला सिक्स मार्क्स जर मिळवायचे असतील तर तुम्हाला हा टॉपिक पार्ट वाईज लक्षात ठेवला पाहिजे आणि मी जसे इम्पॉर्टंट क्वेश्चन सांगितलेले आहेत तुम्ही त्याचं प्रिपरेशन करा आणि प्रिपरेशन करून प्रॉपर वेने आपण जर पेपरला फेस केलं तर आपल्याला डेफिनेटली या टॉपिकचे सगळे सहाच्या सहा मार्क्स मिळतील. असे की पॉइंट्स तयार करा, की पॉइंट वरून सगळे सेंटेन्स लक्षात ठेवा. डायग्राम या टॉपिकमध्ये कोणतीही हार्ड टॉपिक हार्ड डायग्राम नाही, अवघड अशी डायग्राम कोणतीही नाही. त्यामुळं मी सजेस्ट करेन की हा तुम्ही टॉपिक आवर्जून प्रिपेअर केला पाहिजे. न्यूमरिकल्स पण एवढे हार्ड येत नाही, सरळ फॉर्म्युला माहिती असेल, त्यात व्हॅल्यू पुटअप करायचे असतात आणि सरळ कॅल्क्युलेशन करायचं असतं. So be prepare about this topic and keep all information. Very important question सांगितलेले आहेत मी. दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीस मध्ये कुठले प्रश्न आले ते पण सांगितलेलं आहे आणि इम्पॉर्टंट काय आहे, कोणते प्रश्न येऊ शकतील याची पण पॉसिबिलिटी मी तुम्हाला दिलेलं आहे. शिवाय तुम्हाला की पॉइंट कसे तयार करायचे याची पण माहिती दिलेली आहे. तर ह्या सगळ्यांचा उपयोग करा आणि हा चांगला टॉपिक करा. तुम्हाला या टॉपिकसाठी माझ्याकडून बेस्ट ऑफ लक आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.